पुढचा मुद्दा आहे लसावी काढणे, विभाज्यांची यादी पद्धत. इथे प्रश्न पहिला आपण घेतलेला आहे 6 व 8 यांचा लसावी. उत्तर 600 विभाज्य. आता आपण याच्यामागं मसावी काढताना विभाजक बघत होतो, इथे विभाज्य आहे. विभाजक म्हणजे 6ला कोणी भाग जातो, तर 1ने जातो, 2ने जातो, 3ने जातो आणि 6ने जातो. विभाज्य म्हणजे 6ने कोणाला भाग जातो, तर 6ला जातो 12, 18, 24, 30, 36, 42, 48, 54, 60 अशा 66, 72 अशा पुढच्या संख्या आहेत. कमी पडत नसेल तर एवढ्याच पुरेसे आहे. 8 पहिली 16, 24, 32, 40, 48, 56, 64, 72 आणि 80 कॉमा डॅ डॅ. अशा प्रकारे 80 नंतर 88, 96 असे पुढचे अवयव पण आहेत. तर ह्याच्यामध्ये सामायिक कोणते, तर बघायला सुरुवात केल्या तर आपल्याला आता 6 दोन्हीकडे नाही, 12 दोन्हीकडे नाही, 18 दोन्हीकडे नाही, 24 दोन्हीकडे दिसतोय. हां ठीक आहे, 24ला आपण खूण करून यादीमध्ये घेऊया. त्याच्या पुढची संख्या जर पाहिली तर ती 48 ही संख्या दोन्हीकडे येते, 48, त्याच्यापुढे ही आलेली नाही आहे. आपण ही यादी जेव्हा सामायिक विभाजनाची करतो तेव्हा एक संख्या जरी सामायिक आली तरी आपण पुढे काही यादी वाढवायची गरज नाही. पण या दोघांमध्ये जरी सामायिक संख्या आली नाही एकही, तर ती दोन्ही याद्या दोन्ही वाढवून घ्यायच्या असतात. अशा प्रकारे इथं पण डॅश करूया, कारण 24, 48 आणि पुढची संख्या 96 असेल. आणि याच्यापैकी लसावी म्हणजे लघुत्तम म्हणजे लहानात लहान, या सगळ्याची यादीमधली लहान संख्या म्हणजे 24 आहे. आणि म्हणून 24 ही 6 आणि 8 यांचा लसावी आहे.